नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज अजितदा केसरी या मैदानात सेमी क्रमांक सहामध्ये भावाभावांची लढत बघायला भेटली. म्हणजेच बिंजोडचा बादशाह मथुर विरुद्ध हिंदकेसरी सर्जा. मथुरचा पैरा होता तो म्हणजे डी एस पी ग्रुप अंबरनाथ यांचा शिट्टी आणि सर्जाचा पैरा होता तो म्हणजे बुलढाणा एक्सप्रेस बाब्या. आणि मित्रांनो, खटावच्या ओपन मैदानात या जोडीने एक नंबर केला होता. आणि मित्रांनो, सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक एक वरून मथुर आणि शिट्टी पाळणार होता, तर तास क्रमांक दोनवरून सर्जा आणि बाब्या पाळणार होता. आणि मित्रांनो, जेव्हा गाड्या सुटल्या तेव्हा सर्व गाड्या समान होत्या. नंतर बाब्या आणि सर्जा खूपच पुढे गेला. मथुर आणि शिट्टीसुद्धा जबरदस्त पळाले. मस्त अशी ओव्हरटेकला गाडी आली, परंतु शेवटी बाजी मारली ती सर्जा आणि बाब्याने. काही नाही मित्रांनो, सर्जा आणि मथुर भाऊ भाऊच आहेत आणि भावांमध्ये मैत्रीपूर्ण अशी लढत झाली. आणि सर्जा आणि बाब्याचं सुद्धा खूप खूप अभिनंदन. आणि आपला बिंजोडचा बादशाह, पब्लिकचं भिताड मथुर जबरदस्त असं पब्लिकने पळालेला. मित्रांनो, पुढच्या मैदानात नक्कीच मथुर कमबॅक करेल. आणि आता फायनलला bakasur आणि घोटचा सर्जासुद्धा गेला आहे, harnya pistan गेला आहे आणि बाब्या आणि सर्जा देखील गेला आहे. तर मित्रांनो, फायनल बघायला सुद्धा मजा येईल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. टाटा बाय बाय गाईज. आणि एस टी सी लाईव्हवरती फायनलचा थरार नक्की बघा.